ऋतू कोणताही असू देत, idliचं बॅटर असंच फर्मंट होईल जर या टिप्सनुसार बनवलं तर. आपण नेहमी म्हणतो साऊथ इंडियन लोकांच्याच इडल्या चांगल्या बनतात, त्यांची idliला जाडी असते बघा, फ्लफी असतात, सॉफ्ट असतात, सोबतच पांढऱ्या शुभ्र असतात, हो की नाही? पण असं का असतं तसं? कारण जिथं पिकतं तिथं शिजतं आणि त्यांचे पदार्थ त्यांना येतात, पण आपल्याला नाही येणार असं काय आहे हो? करून तर बघा, अगदी त्यांच्यापेक्षाही भारी सुपर सॉफ्ट पांढरी शुभ्र जाळीदार idli तुम्ही अगदी सहजतेने बनवू शकाल. भरपूर टिप्ससहित मी आजचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तर व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पाहावा, म्हणजे तुम्ही छोट्या छोट्या ज्या टिप्स मी सांगितलेल्या आहेत त्या मिस करणार नाही. आणि idliचं बॅटर, त्यापासून idli आणि सोबतच अगदी हॉटेल स्टाईल सांभार कसा बनवायचा हे सुद्धा मी या रेसिपीमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. तर कोम्बो रेसिपी आहे, पांढरी शुभ्र जाळीदार idli सोबतच हॉटेल स्टाईल मस्त असा सांभार कसा बनवायचा तेही नुसतं पाच मिनिटात आजच्या या व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तर चला जास्त वेळ न गमावता रेसिपीला सुरुवात करूयात. तर नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी स्वाती, Swatis Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. रेसिपीला सुरुवात करण्याच्या आधी मी तुम्हाला एक सांगते की डे तांदूळ, idli म्हटलं की सर्वात पहिला इंग्रेडियंट आणि मेन इंग्रेडियंट येतो तो म्हणजे तांदूळ. तर तांदूळ कुठला वापरायचा? बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की idliचा तो स्पेशल तांदूळ असतो त्यांनीच idli चांगली येते, असं काहीच नसतं. कुठलाही तांदूळ घ्यायचा, शक्यतोवर जुना, म्हणजे ज्याचा भात आपण घरी बनवतो तो अगदी मोकळा मोकळा बनतो तो तांदूळ वापरायचा. अगदी रेशनचा तांदूळ वापरला तरीही चालेल. हॉटेलमध्ये तुम्ही जे idli खाता ना ते रेशनच्या तांदूळाची म्हणजे हलक्यातल्या हलक्या तांदूळाची बनवली जाते. जेवढा तांदूळ हलक्यातला हलका वापरला जाईल म्हणजे स्वस्त, तेवढी idli छान बनते. हा माझा अनुभव आहे, तोच मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. idli इथे बघा आपण घेतलेला आहे तीन ग्लास तांदूळ. आता idli बनवतो म्हटलं की मेजरमेंट लक्षात घ्यायचं, कुठलाही एखादा कप, एखादी वाटी, ग्लास काही सेट करा, तुम्हाला किती प्रमाणात इडल्या बनवायच्या त्यानुसार. मी इथे ग्लास घेतला आणि त्या ग्लासने तीन ग्लास तांदूळ घेतले. आता बघा उडदाची डाळ तर आपण वापरणार नाही आहे, मग उडदाच्या डाळीऐवजी काय वापरायचं तर अख्खे उडीद वापरायचे. असे घोटा उडीद म्हणून येतात बघा मार्केटमध्ये, अगदी किराणा दुकानामध्ये सहजतेने मिळतात. आता आजकाल तर मॉलमध्ये तर अगदी आरामात भेटतात ते. अख्खे धुतलेले उडीद असतात बघा हे, यानी ना idliमध्ये तुम्हाला अगदी फरक जाणवेल. तो तुम्ही बनवल्यानंतरच तुमच्या लक्षात येईल की उडदाची डाळ वापरल्यानंतर आणि हे अख्खे उडीद वापरल्यानंतर काय फरक होतो तो. तर तुम्ही एकदा नक्की वापरून बघा. प्रमाण लक्षात घ्या, तीन ग्लास आपण तांदूळ घेतले. तांदूळ असा वापरायचा जो जुना असतो, हो की नाही? आणि एक ग्लास त्याला घेतला आपण अख्खा उडीद. आता इथे तुमच्याकडे अख्खा उडीद मिळालाच नाही तर मग काय करायचं, तर मग तुम्ही उडदाची धुतलेली डाळ घेऊ शकता, पण मिळाले ना तर शक्यतोवर हा जरूर वापरून बघा.
आता हे दोन्हीही जिन्नस आपल्याला तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. कारण काय असते, डाळीला पावडर लावलेली असते किंवा मग तांदूळाला आपण पावडर लावून ठेवतो किडा किटकूर लागू नये म्हणून, ते स्वच्छ निघालं पाहिजे. आणि याच्यामध्ये एक चमचा मेथीदाणा जरूर घालावा. मेथीदाणा हा उष्ण असतो, त्यामुळे आपली इडलीचं बॅटर फर्मंट व्हायला मदत होते, सोबतच इडलीची चव आणि टेक्स्चर एन्हान्स होते. आता काय करायचं, आपण याला सात ते आठ तासासाठी भिजत ठेवलेलं आहे. सात ते आठ तास भिजणं आवश्यक असतं डाळ आणि तांदूळ. तसे तर हे चार तासातच भिजतात, पण त्याला वेळ द्यायचा सात ते आठ तास. नंतर काय करायचं, एक वाटी पोहा भिजत घालायचा आणि मग हे आपण मिक्सरला असं वाटून घ्यायचं. त्याच्यामध्ये जे पाणी असतं ना त्याचाच वापर करायचा. पाणी लागतंच वाटताना, तर मग हेच पाणी वापरायचं, दुसरं पाणी नाही. कारण याच्यामध्ये ना हे पाणी असं फर्मंट झालेलं असतं बघा, भिजतं ना ते सात आठ तासासाठी, तर छान असं ते फर्मंट होतं. त्याच पाण्याचा वापर करायचा, म्हणजे बॅटर कसं आपलं फर्मंट व्हायला आणखीन मदत होते. स्मूथ असं बॅटर बनवून घ्यायचं. बघू शकता या पद्धतीने कन्सिस्टन्सी तुम्ही लक्षात घ्या. आणि बॅटर नाही जास्त रवाळदार नाही जास्त स्मूथ असं वाटायचं, थोडंसं हाताला चरचर लागलं पाहिजे बघा. म्हणजे काय होते, idli ना अशी मस्त दाणेदार बनते. तर आता आपण सर्वच हे वाटून घेत आहे. डाळ तांदूळ एकत्रच भिजवलं, एकत्रच वाटतोय. शेवटच्या बॅचला जे पोहे भिजवले होते ते घालायचे आणि ते सुद्धा आपण छान असे डाळ तांदूळासोबत वाटून घेतलेले आहेत. मिक्स करून घेऊयात, म्हणजे संपूर्ण साहित्य एकजीव झालं पाहिजे. पोहा सुद्धा याच्यामध्ये छान असा एकजीव झाला पाहिजे. आता इथे बघा, उन्हाळा असला की बॅटर फर्मंट व्हायला काहीच प्रॉब्लेम येत नाही. अगदी सात आठ तासात बॅटर असं गंज उतू जाईपर्यंत फर्मंट होतं, हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. प्रश्न येतो तो म्हणजे हिवाळा आणि पावसाळा, मग अशा वेळेस काय करायचं? तर माझ्याकडे एक ट्रिक आहे, ते जर तुम्ही वापरली की ऋतू कोणताही असो बॅटर हमखास फर्मंट होणार. त्यासाठी काय करायचं आहे बघा, बॅटर आपण मिक्स करतो ना त्यावेळेस याला सतत एक ते दोन मिनटं असं एकाच दिशेने ढवळत राहायचं, असं फेटून घ्यायचं, म्हणजे बॅटर आपलं हलकं फुलकं होतं. काहीच घालायची गरज पडत नाही. छान असं एखाद्या उबदार जागेवरती याला ठेवून द्यायचं आणि काही वरतून तुम्ही झाकण ठेवा, कोणी म्हणते ब्लँकेटमध्ये ठेवा आणि ओव्हनमध्ये ठेवा, काहीच गरज नाही आहे. ब्लँकेट किती खराब होतं, ते ब बॅटर जर उतू गेलं तर ते ब्लँकेटही धुवायचं सकाळी आणि ते खराब होतं, अन्न वाया जातं, ते वेगळी गोष्ट. काय करायचं, स्वच्छ उबदार जागेवरती ठेवून द्यायचं. पण आता भर जडीत आम्हाला idli खायची आहे, कडकडत्या थंडीत idli खायची आहे, तर मग अशा वेळेस काय करायचं, अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड म्हणजेच लिंबू सत, अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि अर्धा चमचा मीठ किंवा मग चवीनुसार मीठ. रात्रीच हे घालून द्यायचं तिन्ही साहित्य याच्यामध्ये आणि थोडंसं पाणी घालून हे सगळं असं हलक्या हाताने फिरून घ्यायचं. मग अगदी भरझडीतसुद्धा तुम्ही idli बनवाल तरीही तुमची idli फ्लफी, स्पंजी आणि खूप मस्त अशी लाईट idli बनणार की ती अगदीच जिभेवर ठेवताच विरघळेल. ऋतू कोणताही असला आणि हे तीन साहित्य जर तुम्ही घातले ना तर तुमची idli हमखास परफेक्ट बनणारच, याची मला खात्री आहे. माझा पूर्ण अनुभव आहे हा. याच पद्धतीने मी माझ्याकडे इडल्या बनवते. प्रत्येक वेळेस एकच टेक्स्चरच्या पांढऱ्या शुभ्र अशा इडल्या बनतात. एकदा चिपकल्या आणि एकदा फुलल्या आणि एकदा नाही फुलल्या असं कधीच होत नाही. कधीही idli बनवा तुम्ही या पद्धतीने तुमची idli परफेक्टच बनेल. बघू शकता आपण आता सर्वच हे याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. आता गंज बघा तुम्ही कितपत आहे आणि आपण आता सकाळी बघूयात हे. म्हणजे मी रात सकाळी डाळ भिजू घातली, डाळ तांदूळ, संध्याकाळी हे सगळं वाटलंय आणि रात्रभरासाठी आता आपण हे फर्मंट करायला ठेवत आहे. म्हणजे सात आठ तास याला आरामात मिळतात. आता आपण याला छान असं झाकण ठेवून आता हे ठेवून देऊयात. तर दुसऱ्या दिवशी सकाळी बघतोय आपण, बघू शकता इडलीचं बॅटर आपलं किती छान असं फर्मंट झालेलं आहे. बॅटरवर उठणारी ही जाडी बघा, ही फ्लफीनेस बघा, हे बघूनच तुमच्या लक्षात येईल की इडल्या किती परफेक्ट बनणार आहेत ते. आता एवढं सारं बॅटर बनवलं आहे, मग आपल्याला एकाच वेळेस एवढ्या इडल्या नाही बनवायच्या, तर मग छोट्याशा गंजामध्ये काढून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये वाटलं तर आपल्याला थोडंसं पाणी घालायचं, जर तुम्हाला हे थोडं गाढं वाटत असेल तर, पण आपलं बॅटर परफेक्ट आहे, पाणी घालायची आवश्यकता नाही आहे. तर आता इडलीच्या पात्राला तेल लावून घेऊयात आणि हे बॅटर आपण याच्यामध्ये घालून घेऊयात या पद्धतीने, जसं आपण इडल्या बनवतो सेम त्याच पद्धतीने. आणि आता स्टीम करायला ठेवूयात. इथे बघा दहा ते बारा मिनटं लागतात idli स्टीम व्हायला. गॅसच्या फ्लेमवरती सुद्धा निर्भर असतं. इडलीला स्टीम करताना जास्त वेळ स्टीम करायचा नाही आहे. जास्त वेळ जर idli स्टीम झाली तर तेव्हासुद्धा ती चिवट होते, चिकट होते आणि लगेच जर काढली म्हणजे लवकर काढली तर ऑब्व्हियसली ती कच्ची राहते, हो की नाही. आणि idli एकदा स्टीम करायला ठेवली की मधातच ते झाकण उघडून नाही बघायचं, नाहीतर काय होते मग idli फुलायला येते ना, आपण झाकण काढलं की ते मधातच बिचकते, हो की नाही. असं सुद्धा नाही करायचं. बघू शकता थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि नंतर इडल्या काढून घ्यायच्या. जर तुम्ही लगेचच idli काढायला घेतली तर ती खाली पातेल्याला किंवा त्या पात्राला चिटकते. idli बघा काय मस्त फ्लफीदार आणि किती हलकी फुलकी झालेली आहे. मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल आतमधलं टेक्स्चर तुम्ही बघू शकता. वाव, परफेक्ट, मस्तच.
आणि आता चला पटकन बनवूयात हॉटेल स्टाईल अगदी पाच मिनिटात बनेल असा सांबार. इथे बघा, पाच मिनिटात सांबार तेव्हाच बनेल जेव्हा तुमची डाळ शिजलेली असेल. म्हणजे तुरीची डाळ मी इथे सु-, शिजवून घेतलेली आहे आणि आता त्याला फेटून घेतलं. कढईमध्ये आपण तेल घालून घेऊयात. कुठल्याही भाजीमध्ये सांबारमध्ये जर तुम्हाला तेल कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही करू शकता, हो की नाही. कोणाच्या घरी जास्त तेल खाल्लं जातं, कोणाच्या घरी कमी खाल्लं जातं, तर आपल्या सोयीनुसार तेल घालायचं. हिंग जरूर घालावा. आणि याच्यामध्ये आपण मोहरी घातलेली आहे. जिरं शक्यतोवर मी सांबारमध्ये घालत नाही, मोहरी घालते, थोडीशी जास्त घालते. छान अशी तळतळू द्यायची. टमाटर आणि कांदा घालायचा. काहीच जास्त तामझाम नाही आहे, आपण याच्यामध्ये कुठल्या भाज्यासुद्धा घालणार नाही आहे. जसं हॉटेलमध्ये मिळतो ना प्लेन सांबार, सेम तोच आज आपण घरी बनवणार आहे. आणि त्यांच्याच ट्रिकनुसार, त्यांची एक ट्रिक असते बघा, तुमच्या लक्षात येत असेल, तुम्ही कधी हॉटेलमध्ये जेव्हा idli खाता त्याच्यासोबत सांबार असतो आणि सांबार अगदी पातळ असतो, नुसतं पाणी म्हटलं तरी चालेल, पण त्याला अशी एक वेगळी चव असते, हो की नाही. मग ती आपल्या घरच्या सांबारात का येत नाही, हे तुमच्या लक्षात आलं आहे का? चला आज बघूयात का येत नाही ते आणि कुठलं असं जिन्नस आहे किंवा साहित्य आहे जे ते वापरतात आणि आपण तिथेच ते मिस करतो. इथे बघा, कांदा टमाटर थोडंसं सॉफ्ट झालं, आपण त्याच्यावरती मीठ घालून घेतलं आहे, हळद घालून घेतली, लाल तिखट घातलेला आहे आणि कश्मीरी लाल मिरचीची पावडरसुद्धा घातलेली आहे. त्याने काय होते, कश्मीरी लाल मिरची पावडरने कलर अगदी सुंदर येतो आणि जास्त तिखटही होत नाही. आता सगळं जिन्नस आता तेलावर थोडं परतून घेतलं. सांबार मसाला घालतोय, रेडीमेड सांबार मसालाच आहे हा. छान दोन अडीच चमचे मस्त घालायचा, कारण क्वांटिटी जास्त बनवत आहे मी सांबार म्हणून. सगळं साहित्य आपण जेवढ्या क्वांटिटीत बनवत आहे त्यानुसार कमी जास्त करावं. आता फेटून घेतलेली डाळ घालूयात, म्हणजे आपलं वरण घालूयात. विदर्भामध्ये जेव्हा तुरीची डाळ शिजवली जाते त्याला वरण म्हटलं जाते. तर मग तुरीची डाळ शिजवली आपण, ते फेटून घेतलं आणि ते याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. मिक्स करून घेऊयात. आणि आता आपल्याला याला पातळ करायचं आहे, कारण खूप जास्त घट्टसर दिसतोय आणि सांबार आपल्याला हॉटेल स्टाईल पातळ बनवायचा आहे. तर गरम पाण्याचाच वापर करावा आणि ते त्यांचं सिक्रेट इंग्रेडियंट, ज्यानेच ती चव येते त्यांच्या सांबारला आणि आपलं तिथेच चूक होते की आपण त्याच्यामध्ये चिंच आणि गूळ घालतच नाही. चिंच आणि गूळ तुम्ही सांबारमध्ये जरूर घाला, अजिबातही स्किप करू नका आणि नंतर चव घ्या आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की काय फरक जाणवला ते. Hundred percent hotel style sambar बनवून घरी तयार होतो. वरतून छान असा हिरवी कोथिंबीर घालायची आणि या स्टेजला अर्धा चमचा सांबार मसाला जरूर घालावा. आपण आधी तर घातलेलाच आहे, पण या स्टेजला जरूर घालावा, त्याची चव जी मस्त अशी उभारून येते बघा. आता खदखदून याला शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. मस्त अशा दणकून याच्या उकड्या काढून घ्यायच्या आहेत. जेवढा जास्त सांबार शिजेल लो टू मीडियम फ्लेमवरती तेवढीच त्याच्यामध्ये चव येणार.
गूळ आणि चिंच याच्यामध्ये छान असं शिजलं पाहिजे, ते बघू शकता. चिंचेचा पल्प वगैरे काही घालायची गरज नाही, सरळ सरळ चिंचेचे तुकडे असतात ना ते घालायचे. आता तुमच्याकडे जर पल्प असेल तर तुम्ही पल्पसुद्धा घालू शकता. मस्त असं खदखदून आपण सात ते आठ मिनिटासाठी सांबार शिजून घेतलेला आहे आणि इथे तयार झालेला आहे आपला मार्केट स्टाईल मस्त असा चविष्ट चवदार सांबार. इडल्या बघा तुम्ही काय पांढऱ्या शुभ्र दिसताय, जाळीदार हलकी फुलकी साॅफ्ट स्पंजी इडली बनून तयार झालेली आहे. तर आशा करते की idli बनवण्यासाठी सगळ्याच टिप्स मी इथे शेअर करू शकलेली आहे. जरी काही अडचण आली तरी तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोवर नमस्कार.